आपण काही नाही म्हणजे ते ते बघ आपलं ठरलं ना तुम्ही बस स्टँडच्या बाहेर भीक मागायची आणि आम्ही इथं मग संत्या इकडे का आला अरे संत्या लहान आहे चुकून आला असेल की ए संत्या आता पुन्हा स्टँड रीक मागलास की बघ तगडच तोडून तुझं राहू दे रम्या तुला तिची बाजू घ्यायला रा हाँ? चिल्लर, चिल्लर गोष्टी मधलं नोटा नोटा सुख पण मला शाळेत जाव लई वाटते शाळा शिकल्यानं काहीतरी होतच असेल नाही पोर शाळेत जात आपले नवीन बदलून आलेले मुख्याध्यापक किरण शिंदे सर no नो चेंज गिव्ह मी वन ऑर टू रुपीज मुला न तुम्हाला असं वाटत नाही करे आपण शाळेत यावं पैसे नाही आणलं तर बाले मारते बाचा मारी सर आई घाली सगळा गोळ घालून ठेवलाय सोनं सोडलं पेन उचलतं मी समजावेन तुमच्या बाळा जावायच्या नाही जा टाईमपास कर ना सात पिढ्या गेल्या आपल्या चोरी करण्यात पेन चोरून काय साय बनार मला वाटतं तुम्हीच एकदा बोलून बघा ना त्यांच्याशी अहो त्याचा बाप तो दिवसभर पिऊन टुलला असतो सर म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की त्या शाळा बाह्य मुलांना हे कोण म्हणत तर आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते शिक्षक सर तेही फुकट नाही मिळालंय मोल दिलंय त्याच अगदी मागेल तेवढं सर या पुरांनी शिकायला पाहिजे मला साथ देशील ना पंखा पुरुष संख्या आपण वाढवू शकतो शिकवू शकतो आपण यांना तर पटसंख्या कमी होते वर्ग कमी होतात बदल्या होत आहेत म्हणून सरकारच्या नावानं खडे फोडायचे हे बरोबर आहे का मग मतदार याद्या आम्हालाच जनगण यादी परवड नाही दिसत तुझे पाखर खर भीक मागून इस तीस रुपये मिळवतात भंगार तर सत्तर ऐंशी आणतात आणि काम न करून काय पोटात काटा घालायचं काय पाखर

Ali Dukarachi Pila Ali Maji Dukarachi pilă